अकोला तालुक्यातील म्हातोडी येथून जवळ असलेल्या अकोला ते दर्यापूर रोडवर कोळी महादेव समाज बांधवांच्या वतीने एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस शुक्रवार रोजी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले आहे. घुसरवाडी येथील सामाजिक कार्यकर्ते विजयकुमार घाबट हे चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून महाराष्ट्रातील सर्व वंचित अनुसूचित जमाती कोळी महादेव कोळी मल्हार कोळी ढोरकोळी टोकरे कोळी यांना कोणत्याही जाचक अटीशिवाय अनुसूचित जातीचे जात प्रमाणपत्र देण्यात यावे या प्रमुख मागणीसाठी उपोषणास बसले आहेत. परंतु उपोषणकर्त्यांच्या या मागणीची आजपर्यंत कोणत्याही प्रशासकीय अधिकारी किंवा लोकप्रतिनिधी यांनी दखल न घेतल्यामुळे आक्रमक झालेल्या समाजबांधवांनी अखेर अकोला दर्यापूर रोडवर रास्ता रोको करून आपला निषेध व्यक्त केलाय. या प्रसंगी आंदोलनकर्त्यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा हातात घेऊन बैठे आंदोलन केले आहे. या बैठे आंदोलनाचे नेतृत्व शिवा महाराज भांडे, रामचंद्र घाबट, शेषराव घाबट यांनी केले. तर आंदोलनासाठी कोळी महादेव समाजाचे कार्यकर्ते व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता रामरतन घाबट, अकोला.
मॅडम, आज जो रास्ता रोको आहे आपल्या अकोला ते दर्यापूर रोडवर, ह्या कशाबद्दल आहे मॅडम?
आज हा दर अकोला जिल्ह्यातील दर्यापूर रोडवर जो आदिवासी महादेव कोळ्यांचा इथं आक्रोश दिसतोय तुम्हाला रास्ता रोकोच्या माध्यमातून, तो आक्रोश अठरा दिवसापासून घुसरवाडी येथे जंका जंका पाटील कोळी हे ज्येष्ठ नागरिक तसे दिव्यांग बांधव महादेव कोळी बांधव उपोषणाला बसलेले आहे. त्यांच्या उपोषणाची तात्काळ दखल घेण्यात यावी आणि हातामध्ये प्रमाणपत्र देऊन त्यांचं उपोषण सोडवण्यात यावं यासाठी आम्ही हा रास्ता रोको केलेला आहे. त्यांची प्रकृती अतिशय नाजूक आहे आणि कोणत्याही क्षणी त्यांच्या जीवाला जर काही बरं वाईट झालं तर याच्यापेक्षा मोठ्या प्रमाणावर हा अकोला येथील ब्रेरर प्रांतातील महादेव कोळी बांधव हा पेटून उठेल. हा सरकारला इशारा आहे. सरकारने तात्काळ दखल घेऊन हे उपोषण सोडावं आणि येथील घुसरवाडी तसेच घुसर तसेच अकोला जिल्ह्यातील प्रांतातील महादेव कोळ्यांना सुलभपणे एस टीचे प्रमाणपत्र वैधता मिळावे हीच आमची मागणी आहे. धन्यवाद.